नमस्कार मंडळी, काय मजेत ना? काय काही वेगळं वाटतंय का? अहो आता काय Gudi Padwa स्पेशल आहे आजचा व्हिडिओ. सोनं 1 लाख रुपये पर तोळा पोचणार का नाही असं आहे, तर असं म्हणल्यावर जरा काहीतरी भारतीय पोशाखात केलं पाहिजे ना व्हिडिओ, म्हणून मग आज हा ड्रेस घातलेला आहे. पण Gudi Padwa हा तुम्हाला सर्वांना माहितीच असेल तर 3.5 मुहूर्तांपैकी एक असतो. म्हणजे असं म्हणलं जातं की या दिवशी जर सोन्यात गुंतवणूक केली तर आपल्याला फायदेशीर ठरतं असं म्हणलं तरी जातं. पण आता आपण थोडंसं लक्षात घेऊयात की ओव्हरऑल भारतीयांचं सोन्यावर, सोनं हा सोन्या नाही हो, सोन्यावरती म्हणजे या सोन्यावरती किती प्रेम आहे हे आता आपण जरा बघून घेऊयात. आणि ह्याच्यासाठी आपल्याला काय काय निकष पाहिजेत ना, तर निकष काय काय असू शकतात बघा. निकष असं असू शकतं की आपण टोटल खरेदी किती केलेली आहे, म्हणजे आपल्या भारतीयांकडे किती सोनं आहे ते आपण बघू शकतो. एक देश म्हणून आपण किती खरेदी केलेली आहे हे बघू शकतो, त्यातलं आयात किती केलेलं आहे हे बघू शकतो. सो काही काही खूप अमेझिंग डेटा पॉईंट्स आहेत, बघून घेऊयात. चीन नंतर भारत हा जगातील सर्वात मोठा सोन्याचा ग्राहक आहे. ओके, दुसरं महत्त्वाचं पॉईंट म्हणजे सोन्याचे जेवढे आयात झालेली आहे ती 88.5% वाढलेली आहे 2023च्या तुलनेमध्ये. सो आपण अजून अजून खरेदी करतोय का? हो, आणि आपण तर आयात पण खूप जास्ती करतोय. त्याच्यानंतर एप्रिल ते डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये आपले जे काय टोटल आयात होते ते 26.7% वाढून 35.95 अब्ज डॉलर म्हणजे 35.95 बिलियन डॉलर एवढं आपलं सोन्याचं इम्पोर्ट म्हणजे सोन्याचं आयात झालेलं आहे. ह्याचा अर्थ तुम्हाला आत्ता एवढं नक्की कळालेलं आहे की भारतीय काय करतायत, भरपूर सोनं खरेदी करतायत. एकतर भारतातनंच सोने खरेदी करतायत किंवा आयात करून सोनं खरेदी करतायत, इथपर्यंत कळालं. मग किती सोनं असेल आपल्या घर, म्हणजे जेवढे भारतीय हाऊसहोल्ड्स आहेत, घराघरामध्ये जेवढं सोनं आहे याची जर आपल्याला एक बेरीज घ्यायची झाली तर किती आहे माहिती आहे? वर्ल्ड Gold काउन्सिल यांच्या हिशोबाने भारतीय कुटुंबियांकडे 21,000 टन सोनं एवढं आहे. आता तुम्हाला गंमत म्हणून सांगते, हे एवढं सोनं म्हणजे भारताची जी सेंट्रल बँक आहे RBI त्याच्यापेक्षाही जास्ती सोनं भारतीयांकडे आहे, भारतीय घरोघरांमध्ये आहे. ह्याच्यावरनं तर तुम्हाला अंदाज आलाच असेल की भारतीय घरोघरांचं किती प्रेम आहे. आता अजून एक की खरेदी करतोय हे तर लक्षात आलं, पण कधी खरेदी करतोय ह्याच्यासाठी टायमिंग काय आहे का? तर टिपिकली तुम्हीच बघा ना, लग्न सराई आली की खरेदी जास्ती होते. सो कुठला कालावधी असतो हा? टिपिकली ऑक्टोबर ते फेब्रुवारी या कालावधीमध्ये साधारण जेवढी वर्षभरात जेवढी खरेदी होते त्याच्यापैकी 60% खरेदी फक्त ऑक्टोबर ते फेब्रुवारी एवढ्याच कालावधीत होते. सो I hope तुम्हाला बेसिक पॉईंट्स नक्की कळालेले आहेत आणि भारतीय लोकांना सोनं खरेदी करणं हे खूप आवडतं हेही कळालेलं आहे. पण मग आपली RBI थोडी ना मागे राहणार आहे. RBI म्हणजे आपली सेंट्रल बँक, ओके, किंवा आपण आपल्या देशाची बँक म्हणू शकतो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. ह्यांनी पण काही सोनं खरेदी केलेलं आहे का? तर नक्कीच केलेलं आहे. जानेवारी 2024 या एका महिन्यात 8.7 टन सोनं एवढं भारतीय रिझर्व्ह बँकेने खरेदी केलेलं आहे. पण जर हे जास्ती आहे का कमी आहे ह्याच्याबद्दल जर आपल्याला बोलायचं असेल तर मला 8.7ची तुलना कशाशी तरी करायला लागेल. कशाशी तुलना करूयात? 2023शी. मागच्या वर्षात RBIने 16.2 टन सोनं एवढं खरेदी केलं होतं. बघा, पूर्ण 2023मध्ये साधारण 16 टन खरेदी आणि यावर्षी फक्त जानेवारीमध्ये 8.7 टन सोनं खरेदी केलेलं आहे. सो I hope तुम्हाला हेही कळालं असेल की भरपूर आपली RBI पण एकदम झपाझप सोनं परचेस करते. पण म्हणजे फक्त आपलीच सेंट्रल बँक सोनं खरेदी करते का बाकीच्या देशांच्या सेंट्रल बँक्स पण सोनं खरेदी करतायत? जरा थोडा एक जिओ पॉलिटिकल किंवा असं काय जरा जागतिक आपण जरासा आज व्ह्यू घेऊयात आणि त्याच्यासाठी हे बघा, आता इथे तुम्हाला कळेल चायनाच्या सेंट्रल बँकनी सगळ्यात जास्ती सोनं खरेदी केलेलं आहे. हा परत वर्ल्ड Gold काउन्सिलचा रिपोर्ट आहे. ह्याच्या पाठोपाठ पोलंडनी सुद्धा भरपूर सोनं खरेदी केलं आणि तुम्ही भारत बघा ना, तिकडे खालती जवळजवळ एक दोन सहाव्या क्रमांकावरती भारत आहे. आता चायनाने का बरं एवढं सोनं खरेदी केलंय? हे 2023चा डेटा आहे. चायनाने एवढं का बरं खरेदी केलेलं आहे? तर त्यांनी असं सांगितलं की आमच्या इथे रिअल इस्टेट म्हणजे बिल्डिंग वगैरे हे अतिशय वाट लागलेली आहे चायनामध्ये. तुम्ही जर न्यूज वाचत असाल तर तुम्हाला कळालं असेल. सो टिपिकली सेंट्रल बँका पण काय करतात माहिती आहे का, अच्छा रिअल इस्टेट चांगलं नाही का चालत आहे, आपण कुठेतरी दुसरीकडे पैसे पार्क करूयात का, म्हणून त्यांनी सोन्यामध्ये जास्ती पैसे पार्क केलेले आहेत चायनाच्या सेंट्रल बँकने. पोलंडनी सुद्धा एवढं जास्ती सोनं खरेदी केलंय. का बरं खरेदी केलंय? कारण पोलंड हा रशिया आणि युक्रेन यांचा शेजारी आहे. ओके, आता सगळीकडेच अनिश्चितता चालू आहे आजूबाजूला. सो अशा वेळेला जेव्हा अनिश्चितता असते तेव्हा सोन्यामध्ये केलेली गुंतवणूक त्यातल्या त्यात सेफ मानली जाते, सुरक्षित मानली जाते आणि म्हणूनच पोलंडनी सुद्धा भरपूर सोनं खरेदी केलंय. आता मी सगळ्या देशांचं सांगत नाही बसत, चायनाचं सांगितलं का, कारण त्यांच्या इथे एक गुंतवणुकीचा पर्याय म्हणजे रिअल इस्टेट चांगलं परफॉर्म नव्हतं करत तर सेंट्रल बँकेने सोन्यात खरेदी केली. पोलंडनी अनिश्चितता होती म्हणून सोनं खरेदी केलं. मग भारत का करतंय? भारताकडे पण भरपूर कारणं आहेत, त्यातली 2-3 कारणं सांगते. एक, परत अनिश्चितता आहेच आहे ना, तिथं रशिया युक्रेन चालू आहे, इथं तुम्हाला बाकी तुम्हाला मिडल ईस्टमध्ये काय चालू आहे तुम्हाला ते माहितीच आहे सगळं. आता एवढ्या सगळ्या अनिश्चिततेमध्ये भारत सुद्धा स्वतःला सेफ ठेवण्यासाठी जास्ती सोनं खरेदी करते. विविधता सुद्धा हवी. जसं तुम्ही सुद्धा, तुम्ही म्हणा मी म्हणा, आपण सगळेच पैसे एकाच ठिकाणी ठेवतो का? सगळेच पैसे FD करून ठेवले असं नाही ना करत. आपण पण भरपूर वेगळ्या वेगळ्या ठिकाणी करतो. थोडे FD ठेवतो, थोडे शेअर्समध्ये ठेवतो, थोडे mutual फंडमध्ये ठेवतो, थोडं सोन्यात ठेवतो, थोडं अजून कशात तरी PPFमध्ये वगैरे म्हणा ठेवतो. असंच आपल्या भारताने सुद्धा काय सांगितलंय, आम्ही पण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी, सेंट्रल बँक म्हणते आम्ही पण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी पैसे गुंतवलेत, म्हणून थोडंसं विविधता आणण्यासाठी आम्ही सोन्यामध्ये थोडं अजून पैसे गुंतवतोय. आणि अर्थात फॉरेन करन्सी रिस्क हा पण एक प्रकार असतो, पण म्हणजे मग आपण पारच इकॉनॉमिक्समध्येच जाऊत म्हणून आत्ता आपण फॉरेन करन्सी रिस्क वगैरे बघायला नको. पण I hope एवढं सगळं मी मगाचपासून जे बडबड करते त्याच्यातनं तुम्हाला हे एक पॉईंट नक्की लक्षात आलं असेल की सोनं ना आपल्या एखाद्या चांगल्या मित्रासारखं असतो. जेव्हा केव्हा अनिश्चितता असते, अडीअडचण असते, तेव्हा जो सगळ्यात जास्ती कामाला येतो तो सोन्यासारखा. आता वळूया एका महत्वाच्या,
अहो मॅम, पण सोन्याची किंमत 1 लाख कधी होणार?
हे बघा सगळे तुम्ही ते म्हणताय ते चीन गेलं खड्ड्यात, पोलंड गेलं खड्ड्यात. तुम्ही सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा सांगा की 1 लाख रुपये पर तोळा एवढं सोनं होणार का नाही? बाकी आम्हाला कशाशी घेणं देणं नाहीये. असंच असतं बघा. किती म्हणजे मी ज्ञान किती द्यायचं म्हटलं तरी पैसे मिळणार का सांगा? सांगते ते पण सांगते. चला, परतावा आपल्याला काढलाच पाहिजे. सोनं किती परतावा देईल हेही आपल्याला माहिती पाहिजे. पण परतावा जास्ती का कमी हे जर मला बघायचं असेल तर परतावा मला कशाशी तरी तुलना करायला लागेल. आपण तुलना करूया निफ्टीशी. मॅडम जरा थोडा धीर धरणार असेल तर अजून सांगू का, जरा थोडंसं तरी शिकवतेत, मग 1 लाख रुपयेवाला येतो तुमच्या मुद्द्याकडे येतो. ते हसते बघा. असो, चला तर मग आता आपण एक काम करूयात, निफ्टीशी तुलना आधी करूयात. आधी आपल्याला निफ्टीचे काही आपण आकडे घेऊयात आणि निफ्टीनी सर्वसाधारणपणे किती परतावा दिलाय बघायला पाहिजे आपल्याला, बरोबर? तर मी त्याची तुलना सोन्याशी करणार आणि कोण जास्ती चांगलं परतावा देत आहे हे आपण बघणार. सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला माहिती पाहिजे की निफ्टीची सुरुवातच 1995 साली झाली आणि जर मला निफ्टी आणि सोन्याची तुलना करायची असेल तर सोन्याचा सुद्धा मला 95चा भाव घ्यायला लागेल आणि त्याचा आणि आजचा भावाची मी तुलना करणार आणि दोघांमध्ये परतावा किती याची तुलना करणार. सोपं आहे. आता निफ्टीची व्हॅल्यू होती 1000 आणि लेटेस्ट कालची व्हॅल्यू किती म्हणली एकदा परत सांगा.
22,513.
22,513. मराठीत एकदम खणखणीत सांगितलेलं आहे तिने. आणि किती वर्ष, सॉरी 29 वर्ष ना साधारण, 29 वर्षांचा हा परतावा आहे.
हो.
तुम्ही इथे जर बघितला तर हा आकडा येतोय 11.33. म्हणजे काय, सर्वसाधारणपणे निफ्टीने गेल्या 29 वर्षांमध्ये 11.33% असा एक सरासरी परतावा दिलेला आहे. ह्याला आपण इंग्रजीत CAGR म्हणतोय, जास्ती बरोबर आहे खरं, कंपाऊंडेड ॲन्युअल ग्रोथ रेट. लिहून ठेवा 11.33, कारण आपल्याला तुलना करायची आहे ना की याच कालावधीमध्ये म्हणजेच 95 ते 2024 मध्ये सोन्याने किती परतावा दिला. सोन्याचं काय व्हॅल्यू होती पहिली?
4,680.
4,680 रुपये प्रति तोळा. हां, आणि आत्ता
72,845.
संपला विषय तिचा. 72,845 म्हणजे 72,845. 29 वर्षांचाच आपण कॅल्क्युलेट करतोय आणि तुम्हाला इथे दिसेल की सोन्याने मात्र 9.92% एवढाच परतावा दिलेला आहे. ओके, एवढाच असं म्हणता येणार नाही, FD पेक्षा नक्की जास्ती आहे, पण निफ्टीपेक्षा मात्र कमी. जो माझं म्हणजे जे Share Market चं प्रेम आहे ते तुम्हाला कळतंय ना काय, कारण तिकडे जरा जास्ती परतावा मिळायची शक्यता असते. इथं सुद्धा 9.92% परतावा मिळालेला आहे. आता ती मला चिडून बघते ती माझ्याकडे, ती म्हणते हो ते सगळं ठीक आहे, मला ते 1 लाख रुपयाचं आधी गणित सांगा. सांगणार आहे. आता काय करायचं बघा, 9.92% 9.93 पकडूयात, एवढा परतावा मिळालेला आहे आपल्याला, बरोबर. आता आपण काढूयात सोन्याची फ्युचर व्हॅल्यू. ओके, आणि त्याच्यासाठी आपण जाऊयात लमसम फ्युचर व्हॅल्यू कॅल्क्युलेटरमध्ये. परत एकदा आजचा सोन्याचा भाव सांग मला.
72,845.
72,845. आपल्याला किती टक्के आता आपण कॅल्क्युलेट केलं होतं? 9.93. ओके, आणि साधारण वर्ष आपण पकडूयात एक 4 वर्षात, सपोज 4 वर्ष पुढे एवढंच सोनं वाढत राहिलं तर काय होतंय बघू. ओ हो, झालं की 1,06,381. म्हणजे पुढील 4 वर्षांमध्येच सोनं 1 लाखाच्या पुढे जाऊ शकतंय. ओके,
थोडं लवकर 3 वर्षात वगैरे जाताय की बघा की.
ही म्हणजे ना भाजी मार्केटमध्ये असल्यासारखीच म्हणते जरा. ही श्रेया पण मागणं हसायला लागली, असं जोर जोरात तिने तोंडावर हात ठेवलाय की जरा बघा की जरा काहीतरी ऍडजस्ट करा की लवकर येऊ देत की जरा 1 लाख. ठीक आहे, आता काय असो, थोडंसं आपण बघूयात. काय आता जर आणायचंच असेल तर काय CA ला शेवटी गणित मांडायला लागतात हो. CA म्हणल्यावर लोक अशी अपेक्षा ठेवतात. ठीक आहे, आता जर तुम्ही बघितलं तर मागच्या वर्षात आपण 2023 मध्ये बघू. 2023 मध्ये 14.88% सोन्याने परतावा दिलेला आहे. सरासरी परतावा किती होता 29 वर्षांचा? 9 पॉईंट काहीतरी टक्के होता. पण मागच्या वर्षी 14.88% म्हणजे साधारण 15% परतावा होता, बरोबर. आता मागच्या वर्षी जर 15% मिळाला तर या वर्षी सुद्धा जर 15% मिळाला तर किती वेळात येईल आपण चेक करूयात. सो आपण काय करायचंय बघा, आता आपण जाऊयात परत फ्युचर व्हॅल्यूकडे. 72,845 असंच ठेवायचंय. ओके, आणि इथे आपण एक 15% राऊंड ऑफ करूयात. ओके, 15% राऊंड ऑफ करू तर ही लवकर पाहिजे नाही बघू. 3 वर्ष असंच होत राहिलं तर काय होतंय बघूयात आपण. 3 वर्ष याच रेटनी, 3 वर्ष पण थांबायला नाही लागणार. 1,10,000 रुपये पर तोळा असं सोन्याचा भाव होऊ शकेल जर सोनं 15% वाढत राहिलं तर. ओके, वा वा वा. मग सोन्याला जेवढी चमक नसते एवढी तिच्या चेहऱ्यावर आत्ता चमक आलेली आहे. I hope तुम्हाला सोनं, निफ्टी कोणाही जास्ती परतावा दिलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं 1 लाख रुपये पर तोळा असं सोनं होऊ शकतं का नाही ह्याचं उत्तर सुद्धा व्यवस्थित मिळालेलं आहे. चला आता तुम्हाला या व्हिडिओमधनं हे तरी कळालं की सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे काय, फक्त सोन्यामध्ये पैसे गुंतवायचे नाही आहेत आपल्याला. सोनं म्हणा, निफ्टी म्हणा, PPF, तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ हा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी तुम्ही डायव्हर्सिफाय केलाच पाहिजे. का कारण सेंट्रल बँक्स पण जर करत असतील तर आपण का नाही करायचा, बरोबर. एक खूप महत्त्वाचा मुद्दा, सोनं 1 लाख रुपये पर तोळा कधीपर्यंत पोचू शकेल. आता मी म्हणलं सर, मी काय तर भविष्य इथं सांगू नाही शकत. मी काय करू शकते, मागच्या वर्षांमध्ये काय घडलेलं आहे ह्याचा एक अभ्यास करते आणि त्याचप्रमाणे जर पुढे घडत गेलं तर काय होऊ शकेल याचा मी एक अंदाज तुम्हाला बांधून सांगितलेला आहे. आता असंच तुम्हाला काय गृहपाठ आहे ते आज सांगते. भरपूर दिवसांनी गृहपाठ देते, न चुकता करायचं आहे. जसं मी आत्ता तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती कॅल्क्युलेटरमध्ये जाऊन दाखवलं की सोन्याचं आपण तेवढा CAGR जर घेतला तर किती वर्षात सोनं 1 लाख होऊ शकेल, तसं तुम्हाला निफ्टी 40,000 कधी पोचेल हे तुम्ही मला सांगायचं आहे. पण कुठे सांगायचं आहे, कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे आणि सांगायला लाजायचं नाहीच आहे. का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.